हे 2-4 महिने जाऊ द्या, फेरफार कसा नाही पाहून टाकून नाही का?
फेरफार करून द्या तुम्हाला तुरंत, नाही दिलो पैसे तर पहा.
मुक्काम पोस्ट कोणता?
मुक्काम पोस्ट कापसी. आमचा, हां, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर.
कापसी.
बरं, मी का म्हणलो मोठा भाऊ, 15,000 नगद घ्या.
15 कोटी 10,000, 10,000 मोठ्या मुश्किलनं देता तुम्हाला.
हां,
वसंतराव ना?
Amit Vasantrao Masram.
घ्या, फोटो काढा. तिथे कोणती भीती आहे यावाला?
फोटो काढून भीती नाही, तुम्हालाच दाखवासाठी होय.
हां, नाही का?
म्हणजे उद्या तुम्हीच मला आबा पैसे द्यायचे पुन्हा तर.
नाही नाही नाही,
नागपूरचं ना?
हा हा, नागपूर.
ते आम्हाला बेमारी नाही आवडायची. हे गावाला एक दोन लाख 2 लाख रुपये नाही का?
पहा, तुम्हाला आता सरळ सांगत आहो, आता आता मी तुम्हाला 10,000 देता.
हम्म.
हा, आता याच्यानंतर फेरफार झाल्यावरच देईन, एकही रुपया कमी नाही देईन.
हम्म. ऐकून घ्या नवीन, मी का म्हणलं ऐकूया ना, जेव्हा बाडी होईल ना, पण फेरफारचा खर्च तुमच्याकडे पहा, तुम्ही पहिले आपण बाजून नाही का?
हा, फेरफारले खर्च करीन मी, अर्धे तुम्ही करता, मी अर्धे मी करतो.
हां, पण परंतु फेरफार थोडं काळजी ना, म्हणजे नाही का, बाडी बसल्यावर नाही का जी.
हा, नाही, मी पैसे देतो, तुम्ही तिथं लक्ष लावा.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
फेरफारले ज्या दिवशी फेरफार झाला तुम्हाला दुसऱ्या दिवशी पैसे देईन, म्हणजे देईन पक्का देईन.
आज दिनांक
आज दिनांक किती आहे?
असंच लिहायचं ना?
तारीख माहिती आहे काय का?
4 4 9 4/9/25.
कवेश्वर.
हो, कवळेश्वर वासुदेव भांडेकर, सोनापूर.
इथे सही घेतलं असं नाही तर वर याच्या रम्मा लिहिलं असतं, असं जाऊ दे.
फक्त 10,000 रुपये यांच्याकडून घेतले.
हां,
जमिनी जागेचे वर्णन खालीलप्रमाणे आहे, ते मी हे पाहून टाकून हे पाहून घेतो आहे ना.
याने, हां,
हम्म.
घराचे वर्णन खालीलप्रमाणे आहे.
याने,
हम्म.
आता उर्वरित रक्कम फेरफार झाल्यावरच
हां
हम्म.
घेण्यात येईल करता लिहून देण्यात येत आहे.
हां, 1000 रुपये जागेच्या व घराच्या ना, घराच्या बदल्यात.
मोबदल्यात.
पहा, 10,000 देता पहा पुन्हा नाही का?
हां.
दिलेले आहे.
उर्वरित रक्कम आता फेरफार झाल्यानंतरच घेण्यात येईल. लागू द्या थोडंसं कामाला जर होत असेल ना, पण तुम्हाला सांगतो ना, बॉडी झाल्याशिवाय नाही होत.
आता तुम्ही सातपर्यंत फिरलाय का ना?
मी बहुत फिरलो, मी सीओच्या घरापर्यंत गेलो, त्याला 5,000ही दिलो त्या याले.
हां. हम्म. हम्म.
मी बहुत हात पाय आपटलो.
शिवच म्हणला म्हणजे पडला का असं काय?
सीओचा म्हणणं हा आहे की अतिक्रमणची जागा आहे, त्याची फेरफार बंद आहे, विक्री बंद आहे त्याची.
हम्म. हम्म. हम्म.
तो सरळ मला सांगितलं नाही, म्हणजे म्हणजे तो माझ्या भावाचा खास मित्र आहे ना, यवतमाळचाच होईन तो.
हां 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 हां
पहा म्हणे तुम्ही आता का कराल का, पण होऊ शकत नाही म्हणे, आम्ही करून दिलो असतं म्हणे.
हां. हम्म.
मग तोच तिथला तो जो बाबू आहे तो म्हणे
हां
झालं.
बॉडी बसू द्या म्हणे.
हां हां.
हे सही करून टाका इथं.
जा.
बॉडी झाल्यावरच मग आता होईल म्हणे, आता पाहू म्हणतो.
हम्म.
आता त्याला पैसे देऊन ठेवला आम्ही पेंदाम साहेबाले. तुम्हाला जर माहीत असेल जागेचं वर्णन तर लिहून टाका.
नाही, तसं काही नाही का आणि माणसाचे हा फक्त पाहिजे जे काही नाही आहे.
नाही, मला माहीत. हां.
विश्वास खरी महत्त्वाचा आहे तो.
करून टाका पूर्ण, पैसे घेऊन ये. काय त्याचं करता?
आजी आम्ही तयार म्हणजे आम्ही खरोखर त्यांना माहिती आहे ना.
गिराईक भेटला तर विकून नाही टाकून ना.
हो हो.
हां.
आम्ही खरोखर ना आम्ही तयार आहोत जी.
नाही ना, आता हे गिराईक पाहत आहे साहेब आमचे.
हो, फार होतं काय नसेल.
मग हेही करून टाकू म्हटलं.
समजा तुम्ही जर गिऱ्हाईक लागला तर विकले, ऐकून घ्या, काही हो का नाही?
हं.
आमच्या बरोबर पैसे वापस देऊन टाका, तुमच्या वापस घेऊन टाका ना, कसं मला मॅटर नाही का?
हो हो हो, झालं. हां, ठीक आहे.